नमस्कार. नवरात्रीत देवीची रोज आरती केल्याने देवीची कृपा मिळून घरात सुख, शांती, समृद्धी आणि समाधान टिकून राहते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीची देवीची आरती म्हणून दाखवणार आहे. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो, प्रतिपदेपासून घटस्थापना ती करुणी हो, मूलमंत्र जप करुणी भोवती रक्षक ठेवणी हो, ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करीती हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे गर्जती काये महिमा वर्णू तिचा हो. द्वितीयेचे दिवशी मिती चौसष्ट योगिनी हो, सकळांमध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो, कस्तुरी मळवट भांगी शेंदूर भरुणी हो, उदो कारे गर्जती सकळ चामुंडा मिळुनी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे गर्जती काये महिमा वर्णू तिचा हो. तृतीयेचे दिवशी अंबे शृंगार मांडिला हो, मळवट पातळ चोळी कंठी हार मुक्ता फळा हो, कंठीची पदके कासे पितांबर पिवळा हो, अष्टभुजा मिरविती अंबे सुंदर दिसे लीला हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे गर्जती काये महिमा वर्णू तिचा हो. चतुर्थीचे दिवशी विश्वव्यापक जननी हो, उपासका पाहसी अंबे प्रसन्नांतकरणी हो, पूर्ण कृपे तारिसी जगन्माते मनमोहिनी हो, भक्तांच्या माऊली सुरते येती लोटांगणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे गर्जती काये महिमा वर्णू तिचा हो. पंचमीचे दिवशी व्रत ते उपांग ललिता हो, अर्घ्यपाद्य पूजने तुझला भवानी स्तविती हो, रात्रीचे समयी करती जागरण हरिकथा हो, आनंदे प्रेम ते आले सद्भावे क्रीडता हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे गर्जती काये महिमा वर्णू तिचा हो. षष्टीचे दिवशी भक्ता आनंद वर्तला हो, घेऊन दिवट्या हस्ती हर्षे गोंधळ घातला हो, कवडी एक अर्पिता देसी हार मुक्ता फळा हो, जोगवा मागता प्रसन्न झाली भक्त कुळा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे गर्जती काये महिमा वर्णू तिचा हो. सप्तमीचे दिवशी सप्तशृंग गडावरी हो, तेथे तू नांदसी भोवती पुष्पे नाना परी हो, जाई जुई शेवंती पूजा रेखियली बरवी हो.
भक्त संकटी पडता झेलुनी घेसी वरचेवरी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काये महिमा वर्णू तिचा हो. अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी हो. सह्याद्री पर्वती पाहिली उभी जगज्जननी हो. मन माझे मोहिले शरण आलो तुझ लागुनी हो. स्तनपान देऊन सुखी केले अंतकरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काये महिमा वर्णू तिचा हो. नवमीचे दिवशी नव दिवसाचे पारणे हो. सप्तशती जप होम हवने सद्भक्ती करुणी हो. षड्रसन्ने नैवेद्यासी अर्पियली भोजने हो. आचार्य ब्राह्मण तृप्त केले कृपे करुणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काये महिमा वर्णू तिचा हो. दशमीचे दिवशी अंबा निघेसी मुलंघनी हो. सिंहारूढ करी दारुण शस्त्रे अंबेत्वा घेऊनी हो. शुंभ निशुंभादिक राक्षसा किती मारिसी रणी हो. विप्रा रामदासा आश्रय दिला तो चरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काये महिमा वर्णू तिचा हो. अंबा माता की जय, दुर्गा माता की जय.